रुखवत बघण्याची 5 कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं, रुखवत हा विषय, हा सब्जेक्ट खूप लोकांना माहीत नाहीये. एस्पेशली आमच्या जनरेशनला रुखवत ही संकल्पनाच खूप परिचयाची नाहीये. त्यामुळे रुखवत बद्दल जाणून घेण्यासाठी जो आपल्या परंपरेचा भाग आहे, मला वाटतं हा सिनेमा महत्त्वाचा आहे. दुसरं, या सिनेमाची गाणी अप्रतिम झालेली आहेत, मजेदार झाली आहेत, ती बघायला आणि ऐकायला थिएटरमध्ये जास्त मजा येणार आहे. तिसरं, या सिनेमाची कथा, दिग्दर्शन ऑन पॉइंट आहे आणि कथा इतकी रंगून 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 आपल्या समोर येते, इतकी छान रोमांचकारक आहे ती की ती अजून इंटरेस्टिंग तुम्हाला थिएटरमध्ये वाटणार आहे. चौथं, या सिनेमाचं शूटिंग आणि व्हिज्युअल्स हे थिएटरमध्ये बघण्यासारखे आहेत. वेगवेगळा काळ या सिनेमात दिसणार आहे, त्यामुळे ती एक ट्रीट असणार आहे प्रेक्षकांसाठी. आणि पाचवं, पहिल्यांदाच संतोष जुवेकर आणि प्रियदर्शिनी इंदलकर ही जोडी तुम्हाला दिसणार आहे, त्यामुळे या जोडीला बघण्यासाठी, या फ्रेश चेहऱ्यांना बघण्यासाठी नक्की थिएटरमध्ये येऊन नाही नाही माझ्यापेक्षा जास्त फ्रेश तू दिसतोस दादा.
टोचून बोलते.
सो या जोडीला
हा, लहान आहे ती माझ्यापेक्षा.
पाहण्यासाठी थिएटरमध्ये 13 डिसेंबर पासून रुखवत सिनेमा रिलीज होतोय. आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा पहा.
तारखेला रुखवत हा सिनेमा प्रदर्शित होतोय चित्रपटगृहात. तर मी ना या चित्रपटाच्या प्रमोशन पासून एक ठरवलंय, म्हणजे असं मला वाटतं की खूप झाल्या विनंती करून प्रेक्षकांना आपल्या की मराठी सिनेमा चित्रपटगृहात येऊन बघा, तुम्ही बघा मराठी सिनेमा. तुम्ही नाही पाहिलात तर आज तुम्ही बघितला तर आपला मराठी सिनेमा चित्रपटसृष्टी पुढे जाईल. मला वाटतं की आता ना विनंतीपेक्षा मला वाटतं की प्रेक्षकांचं सगळ्यांचं कर्तव्य आहे, महाराष्ट्रातल्या आपल्या मराठी माणसांचं निदान ते कर्तव्य आहे की मराठी सिनेमा चित्रपटगृहात जाऊन तुम्ही बघा, सगळे सिनेमे बघा, कुठला सिनेमा बघू नका असं अजिबात आमचं म्हणणं नाही, पण मराठी सिनेमा हा अग्रगणी असावा असं मला वाटतं आणि हा चित्रपट बघायलाच हवा. कुठलाही मराठी चित्रपट असेल तो पहिल्यांदा पाहायलाच हवा, हे आपलं कर्तव्य आहे सगळ्यांचंच. तर 13 डिसेंबरला सिनेमा येतोय रुखवत, नक्की बघा.
रुखवत.
बघा. एवढे सगळे आहेत तर माझं मी पर्सनल जरा मोहीम चालवली आहे. एक तर विक्रांत मेसीबद्दल आपण सगळ्यांनी ऐकलंच असेल, त्यांनी रिटायरमेंट वगैरे जाहीर केली. आता ते खरं आहे कितपत खोटं मला माहित नाही, पण माझा खूप आवडता अभिनेता आहे तो. तर त्या विक्रांतला मला सांगायचं आहे की भावा, मित्रा, तू खूप उत्तम काम करतोस, उत्तम अभिनेता आहेस. अभिनेता म्हणजे मी अभिनय करतो हे प्रिटेंड करणं आणि मुळात अभिनेता असणं यात खूप फरक आहे. तर तू मुळात अभिनेता आहेस, कारण हे नशीब तुला देवानी दिलंय, तुला चांगली संधी दिली आहे. या संधीसाठी अनेक लोक रात्रंदिवस मरतात, घरदार सोडून इकडे येतात, मुंबईत येतात, प्रयत्न करतात. काही लोकांना संधी मिळत नाही, पुन्हा निघून जातात. काही लोकांनी आत्महत्या केल्या फ्रस्ट्रेट होऊन.
तर अशा सगळ्या नशीबवानांमध्ये देवाने तुला निवडलंय, तुला ही संधी मिळाली आहे, त्या संधीचं सोनं सुद्धा तू केलंयस. तर प्लीज जाऊ नकोस. तुला चांगला मुलगा, चांगला नवरा, चांगला बाप बनायचा आहे मित्रा. तू तो आहेसच, चांगला माणूस आहेस म्हणून चांगला अभिनेता झालायस आणि तू प्रूव्ह तुझ्या घरच्यांना करून the less की हा निर्णय घेऊन की तू त्यांचा किती विचार करतोस. त्यामुळे ते नको करूस तू, ते तू करच, ते तू होशीलच, पण आम्हाला तुझ्यासारखा अभिनेता हवाय, जाऊ नकोस. कारण इरफान सर गेल्यानंतर याची जास्त खंत जाणवते. त्यांना तर परत आपण आणू शकत नाही, कारण देवानेच त्यांना नेलंय. पण Vikrant, you are the actor, really actor star, don't go. आम्हाला तुला बघायचंय बरोबर.
आणि रुखवत बघितल्यानंतर तुम्हाला माहिती पडेल की हे दोघे सुद्धा तसेच स्टार आहेत.
Seconded.
ती जी क्वालिटीज आहे या दोघांमध्ये तशी आहे ऍक्टिंग करायची.
आणि विक्रांत, रुखवत बघ 13 तारखेला.
<laughs>
येस. आणि सहावं कारण फार महत्वाचं, एकतर अनेक वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे येत आहेत आणि आता आपण अनेक सिनेमे वेगळ्या स्टाईलनी, technically sound, VFX, action पट येत आहेत. अशा काळात मूळ मराठी सिनेमाचा गाभा असलेला सिनेमा प्रेझेंट करणं, तो निर्मितीसाठी ती हिंमत दाखवणं, ते पाऊल उचलणं, याकरता अल्ट्रा आणि सुशील सर याकरता thank you की पुन्हा एकदा त्या काळात आम्हाला आणलं, पुन्हा एकदा प्रेक्षकांना तो काळ आणला.
Yeah.
Thank you.
Thank you.
आणि जे सिनेमा रुखवत सिनेमा जे आहे त्याची जी स्टोरी आहे त्या प्रकारचा सिनेमा अजूनपर्यंत तरी माझ्या नजरेत मराठीमध्ये तयार झालेला नाही. This is the first time this kind of story we will be revealing in the theatre.
Wow.
So we can say that it's a infinity. म्हणजे तिथून आपण सुरू झालो, पुन्हा आपण तिकडे चाललोय, त्या आपल्याच मराठमोळ्या एक सुंदर सांस्कृतिक गाभा असलेल्या सिनेमाकडे.
Yeah.
आणि चांगलं आहे, नाही नवीन सिनेमे पण यावे, तेही आपल्याला बघायचेच आहे. पण आपला मराठी सिनेमा असं अरे पाहिलं, जसं तुम्ही प्रश्न विचारला की आम्हाला ते त्या काळातलं वाटतं. Thank you.
Every 15 minutes प्रेक्षकांना काहीतरी डिफरंट वाटेल, काहीतरी एक झटका म्हणतो ना, तो झटका बसेल त्यांना. आणि इंटरव्हलमध्ये तर म्हणजे हा हे काय झालं म्हणा असं होणार आहे ते.
वा.
हा, आता प्रेक्षकांनी बिलकुल, आणि ती मजा जी आहे ना ते टीव्हीवर येत नाही. हा काय झालं हे, ही मजा इंटरव्हलमध्ये थिएटरमध्ये येते. सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन आणि डेफिनेटली हा पिक्चर बघायला पाहिजे, अशी माझी विनंती आहे सगळ्यांना.
माझं तर हे सांगणार की म्हणजे आता लेखक दिग्दर्शक, स्वप्न लेखक दिग्दर्शकाचे तर स्वप्न वधूवरांचे पर्यंत, तर म्हणजे आता मला तर काय तुम्हाला यायलाच बोलवायलाच पाहिजे.
Wow.
13 डिसेंबर रुखवत जवळच्या चित्रपटगृहामध्ये जायचंच आहे तुम्हाला, प्रश्नच उठत नाही दुसरा कुठल्या गोष्टीचा वादच नाही. जायचंय प्लीज. ओके,
सगळ्यांनी बरोबर बोलूया. 13 डिसेंबर, 13
हा
13 डिसेंबर.
13
13
डिसेंबरला
December,
डिसेंबरला
रुखवत
Rukhwat.
रुखवत.
थिएटरमध्ये जाऊन.